नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर बरेच लाभार्थ्यांच्या खात्यावर आज 2500 रुपये जमा झालेले आहे, परंतु काल काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 1500 रुपये जमा झालेले. मग नेमका प्रश्न पडलेला आहे की दिव्यांगांची जी काही वाढीव अनुदान आहे तर ते 1500 रुपये जमा झालेल्या दिव्यांग बांधवांना उर्वरित 1000 रुपयाची वाढ कधी मिळणार, तर या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाभार्थी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता उर्वरित 1000 रुपये आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, काल 7 ऑक्टोबरला लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर 1500 रुपये जमा झालेले होते. त्यामुळे बरेच लाभार्थी खुश पण झालेले होते. साधारणतः काल सर्वच निराधार बांधवांच्या खात्यावर या योजनेचा जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे तर तो वितरित करण्यात आलेला होता. परंतु यामध्ये जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्याही खात्यावर या योजनेचा जो काही 1500 रुपयाचा जो काही हप्ता आहे तर तो रेग्युलरपणे जमा करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, सगळेजण आनंदी झालेले होते, परंतु अनेक लाभार्थी असे होते की त्यांच्या खात्यावर मात्र या योजनेचे 1500 रुपये जमा झालेले नव्हते, त्यामुळे ते कालपर्यंत दुःखी होते. परंतु आजपासून मित्रांनो एक नवीनच मेसेज आला आणि त्या मेसेजमध्ये असं दिसून आलं की जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर 2500 रुपयाचा ऑक्टोबरचा जो काही वाढीव अनुदानाचा हप्ता आहे तर तो जमा झालेला आहे. त्यामुळे ते मात्र आनंदी झालेले आहे. आणि काल जे काही 1500 रुपये ज्यांच्या खात्यावर जमा झालेले होते ते मात्र आज प्रचंड दुःखी आहेत आणि ते विचारणा करत आहेत की आता आमच्या खात्यावर हे उर्वरित 1000 रुपये कधी जमा होणार. तर मित्रांनो, त्या संदर्भातील माहिती आपण पुढे बघूया. तर मित्रांनो बघा, या अनुषंगाने की डीबीटी पोर्टलवर शासनाने एक प्रकारचे टेस्टिंग केलेलं आपल्याला दिसून येईल. सुरुवातीला सरसकट 1500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर टाकण्याचा प्रयत्न झालेला होता, त्यानुसार लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर 1500 रुपये जमा झाले. परंतु त्यानंतर काय झालं की जे काही 2500 रुपयाचा जो काही हप्ता आहे तर तो टाकत असताना काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे 2500 रुपये टाकून एक प्रकारचं DBT पोर्टलने टेस्टिंग केलेलं आहे. त्यामुळे चिंता करू नका, 2500 रुपये सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतात. आज हे टेस्टिंग झालेलं आहे, तर त्यामुळे चिंता करू नका मित्रांनो की आता ज्या लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळालेले आहे तर त्यांना नेमके आता त्यांना उर्वरित जे काही 1000 रुपये आहे तर ते लवकरच मिळणार आहे. तर मित्रांनो आता हे 1000 रुपये आपल्याला कधी मिळणार आहे तर ते समोर बघूया. तर बरेच जण असं म्हणत आहे की ज्या लाभार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट जमा केलेले नव्हते तर त्यांच्या खात्यावर 1500 जमा झालेले आहे, किंवा जे दिव्यांग बांधव फक्त दिव्यांग योजनेमध्ये होते तर त्यांच्याच खात्यावर या योजनेचे 2500 रुपये जमा झालेले. तर मित्रांनो जर आपण 15 सप्टेंबरचा GR जर अभ्यासला तर आपल्याला असं दिसून येईल, या GR मध्ये संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना या दोन्ही योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर वाढीव अनुदान 2500 रुपये जमा केलं जाईल, अशा प्रकारची माहिती त्या GR मध्ये देण्यात आलेली आहे. बरेच जण म्हणत आहे फक्त हे जे काही अनुदान मिळालेलं आहे की दिव्यांग योजनेतील लाभार्थ्यांना मिळालेलं आहे, परंतु मित्रांनो तसं काही नाही की या GR मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल या दोन्ही योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होईल, नंबर 1. त्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो की माननीय अजितदादा पवार अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी ज्यावेळेस ट्विट केलेलं होतं तर त्या ट्विटमध्ये त्यांनी असंही सांगितलेलं होतं की दिव्यांग बांधव हे कोणत्याही योजनेतील असतील, म्हणजे श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग बांधव असतील, साधारणतः त्यांचा आकडा 40,000 पर्यंत होता आणि संजय गांधी निराधार योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांचा आकडा हा साधारणतः 2.5 लाख पर्यंत होता. तर असे एकंदरीत 3 लाख दिव्यांग बांधवांच्या खात्यावर या योजनेचा जो काही वाढीव अनुदान आहे तर ते दिलं जाईल असं अजितदादांनी ट्विट करून सांगितलेलं होतं. त्यामुळे मित्रांनो बरेच जण म्हणत आहे की दिव्यांग योजनेतील दिव्यांगांनाच हे वाढीव अनुदान मिळालेलं आहे, तर हे पूर्णतः चुकीचं आहे. GR जर बघितलं आपण, GR चा अनालिसिस जर आपण केलं तर आपल्याला असं दिसून येईल की संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना या दोन्ही योजनेतील जे दिव्यांग बांधव आहेत तर त्या दिव्यांग बांधवांच्या खात्यावर या योजनेचं वाढीव अनुदान मिळणार आहे, नंबर 1. आणि दुसरी गोष्ट, जे दिव्यांग बांधव 40% किंवा त्याहून जास्त दिव्यांग आहे, अपंग आहे, जो निकष लावण्यात आलेला होता की ज्या दिव्यांग बांधवांचं अपंगत्व हे 40% किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे तर अशा सर्व दिव्यांग बांधवांच्या खात्यावर या योजनेचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते जमा होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपल्याला असं दिसून येईल की काल ज्या दिव्यांग बांधवांच्या खात्यावर 1500 रुपये जमा झालेले आहे तर निश्चित ते दिव्यांग बांधव 2500 रुपये जे काही वाढीव अनुदान आहे तर त्या वाढीव अनुदानासाठी 100% पात्र आहे. आणि मित्रांनो आता बघूया आपण त्यांच्याही खात्यावर हे 2500 रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो आता ज्या लाभार्थ्यांना काल 1500 रुपये मिळालेले आहे तर त्यांना हे उर्वरित 1000 रुपये कधी मिळणार आहेत तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, डीबीटीचं टेस्टिंगचं काम सुरूच आहे, त्यामुळे होऊ शकतंय की उद्याचा दिवस आहे डीबीटी कडे, तर उद्या आपल्या खात्यावर या योजनेचे उर्वरित 1000 रुपये जमा होऊ शकतात. लक्षात घ्या, जमा होऊ शकतात. लगेच तुम्ही मला फोन करू नका, मेसेज टाका, कारण काय होतंय मला दिवसभरामध्ये बरेचसे शाळेचे कामं असतात, त्याच्यामुळे तुम्ही वेळोवेळी फोन करता, माझी खूप परेशानी होते, त्यामुळे फोन करू नका, मेसेज टाका. तर मित्रांनो काय होणार आहे की उद्या आपल्या खात्यावर उर्वरित 2500 रुपये, उर्वरित 1000 रुपये जमा होऊ शकतात. आणि जर उद्या नाही झाले जमा तर येत्या 4 ते 5 दिवसामध्ये आपल्या खात्यावर हे उर्वरित 1000 रुपये जमा होणार आहे. ही लेटेस्ट बातमी आहे, त्याच्यामुळे चिंता करू नका. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये आपल्या खात्यावर हे उर्वरित अनुदान जमा होणार आहे. म्हणजे ज्यांना 1500 रुपये आलेले होते तर त्यांना हे उर्वरित 1000 रुपये त्यांच्या खात्यावर 100% जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्याला सुद्धा वाढीव अनुदान हे 2500 रुपयेच असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची माहिती आणि अपडेट समोर आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो आता जरी आपल्या खात्यावर 1500 आलेले असेल तर आता निश्चित आपल्या खात्यावर अजून 1000 रुपये जमा केले जातील. होऊ शकते 4-5 दिवसामध्ये सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर एकंदरीत 2500 रुपयाचा ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे, अशी माहिती ऑफिशियल समोर आलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट होती आणि जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. मित्रांनो बरेच लाभार्थी काय करतात, व्हिडिओ बघतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करत नाही, तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.